सावत्र आईनं मुलीस दिले अमानुषपणे चटके. हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी येथील घटना. कासारवाडी तालुका हातकणंगले येथे सावत्र आईकडून 5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्यंत क्रूरपणे गरम उलथाण्यानं चटके देऊन अत्याचार करण्यात आला. याबाबत शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
शिरोली पोलिसांनी दिलेली माहिती अशी की शुभम मोकिंदराव मगरे सध्या राहणार कासारवाडी, तालुका हातकणंगले, मूळ शहापूर धांडेगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. ही दुसरी पत्नी पूजा व 2 मुलांसह कासारवाडी येथे भाडेकरू म्हणून राहतात. शुभम व पूजा यांचे दुसरे लग्न असून दोघांनाही पहिल्या लग्नापासून आपत्ती आहेत. शुभम हे शुक्रवारी कामानिमित्त बाहेर गेला असता पत्नी पूजा मगरे हिनं मुलगी राणी हिला अंथरुणावरती लघुशंका केल्याच्या कारणावरून उलताने तापून चटके देऊन भाजले. यामुळे चिमुरडीच्या गालावर, ओठांवर, तोंडावर, गळ्याजवळ व गुप्तांगाच्या वरच्या बाजूला उलथाण्यानं चटके देऊन जखमी केला आहे. शुभम मगरे यांनी शिरोली पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शिरोली MIDC police station येथे गुन्हा नंबर 253/2024 भारतीय न्यायसंहिताचे कलम 118(1) तसेच ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टचे कलम 75नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या गुन्ह्याची हकीकत अशी आहे की पूजा शुभम मगरे ही जी महिला आहे, तिनं तिची जी सावत्र मुलगी आहे 6 वर्षाची, तिला अंथरुणामध्ये लघुशंका केली म्हणून तिला उलाटण्यानं चटके दिलेले आहेत. त्यानुसार सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील जी आरोपी आहे हिला कालच अटक करण्यात आली असून तिला आज रोजी कोर्टात हजर करण्यासाठी नेलेलं आहे.
महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.